नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाच्या कवायती जोरात सुरू आहेत. महायुती असेल किंवा महाआघाडी असेल, प्रत्येक जण जागा वाटपाच्या कामात सध्या मग्न असलेला दिसत आहे. महाविकास आघाडीचं अद्याप काही ठरत नाहीये आणि महाविकास आघाडीचं ठरत नसताना महायुतीत मात्र भाजपचे महाराष्ट्रातले 20 उमेदवार जाहीरही झालेले आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर लवकरच त्यांचं जागा वाटप होईल असं म्हटलं जात आहे. महाविकास आघाडीमध्ये मात्र प्रकाश आंबेडकर येणार, प्रकाश आंबेडकर येणार नाहीत, हीच रट मागच्या काही दिवसापासून सुरू आहे. महायुतीचं म्हणाल तर महायुतीमध्ये जागा वाटपावरून ठिणगी पडणार आणि महास्फोट होणार असं मीडियाने अगोदरच गृहीत धरलेलं आहे आणि त्या दृष्टीने मीडिया डोळे वटारून या महायुतीकडे बघतंय. गाववाल्यांनो, आमच्या कोकणात ढोमकावळो असता. ह्यो ढोमकावळो काहीतरी झाडावर बसलेलो असता, पण त्याची नजर सतत कोण काय देता का याच्यावर असता. मंडळी, मीडिया देखील असाच ढोमकावळा झालेला आहे आणि महायुतीत खट्ट झालं तरीही त्याच्या बॅनरच्या बातम्या ब्रेकिंग न्यूज होत आहे. पण तुम्हाला एक सांगतो की महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत सगळं काही आलबेल आहे आणि मला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार भाजपचं, शिंदे गटाचं आणि अजित पवार यांचं जागा वाटप जवळजवळ निश्चित झाले. 20 उमेदवार तर भाजपला मिळालेले आहेत आणि त्याने जाहीरही केलेल्या आहेत, 20 जागा भाजपने जाहीर केल्या. शिंदे गटालाही त्यांना आवश्यक त्यांना गरजेच्या तेवढ्या जागा मिळालेल्या आहेत. अजित पवार देखील त्यांना मिळालेल्या जागेवर समाधानी. पण 6 जागांबद्दल अद्यापही महायुतीमध्ये मतभेद आहे आणि या 6 जागांबद्दलचे मतभेद 1-2 दिवसात दूर होतील आणि मग मित्रांनो महायुतीचं जागा वाटप निश्चित होईल. भाजपने 20 उमेदवार जाहीर केलेले आहेत, 6 जागांबाबत मतभेद आहेत, म्हणजे एकूण 42 जागांबाबत महायुतीमध्ये एकमत झालेलं आहे.
त्यापैकी शिंदे आणि अजित पवार यांना 20 जागा आतापर्यंत, 20 ते 22 जागा, माफ करा 22 जागा आतापर्यंत मिळालेल्या आहेत. आता त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा वाटा किती, अजित पवारांचा वाटा किती याची माहिती माझ्याकडे नाहीये सध्या तरी. पण एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, हे दोघंही त्यांना सध्या मिळालेल्या जागांबद्दल खुश आहेत, त्यांच्यामध्ये काहीही अनबेल नाहीये आणि त्यामुळे हे जागा वाटप सुरळीत पार पडेल असं म्हटलं जातं. आता ते जे त्या ज्या 6 जागा आहेत ज्यांच्यामध्ये बद्दल मतभेद आहेत त्याच्याबद्दल सध्या चर्चा जोरात सुरू आहे आणि लवकरच त्याचा निर्णय जाहीर होणार आहे. त्यामुळे जागा वाटपावरून महायुतीत काहीतरी मोठं महासंग्राम होईल असं जे काही मीडिया गृहीत धरून बसलेली आहे ते शक्य सध्या तरी दिसत नाही. आणि हे करताना म्हणजे महायुतीमध्ये काय कुठं झालं तर त्याची ब्रेकिंग न्यूज करताना महाआघाडीबाबत मात्र मीडिया काहीच बोलत नाही. महाआघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा अद्यापही कायम आहे, कारण प्रकाश आंबेडकर हे महाआघाडीला खेळवत आहेत हे आता जवळजवळ उघडकीस आलेलं आहे. प्रकाश आंबेडकर ही महाआघाडीची अगतिकता झालेली आहे, कारण प्रकाश आंबेडकर नसतील महाआघाडीमध्ये तर महाआघाडीतले उमेदवार जिंकू शकत नाहीत, ते पडतील असा शरद पवार म्हणा किंवा उद्धव ठाकरे म्हणा यांचा ओर आहे. आणि त्यासाठी कोणत्याही परिस्थितीत अगदी प्रकाश आंबेडकरांना महाआघाडीत घ्यायचं असं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. पण प्रकाश आंबेडकरांना महाआघाडीची ही अगतिकता माहिती आहे आणि प्रकाश आंबेडकर त्याचा बरोबर फायदा उठवतायत. थोडक्यात काय तर प्रकाश आंबेडकर महाआघाडीला चांगलेच खेळवतायत एवढं निश्चित आहे. जागा वाटपाबाबत महायुतीत तसा कोणताही मोठा तिढा नसताना 6 जागांबद्दल का अडले, तर या 6 जागा कोणी आणि कशा वाटून घ्यायच्या हा त्यातला मेन प्रश्न आहे. पण भाजप अर्थातच मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे आणि तिथे भाजप सामंजस्याची भूमिका घेतोय आणि त्यामुळे हा जो तिढा 6 जागांचा आहे तो फार का राहणार नाही असं म्हटलं जात आहे.
प्रत्यक्ष या 6 जागांपैकी कोणाला किती जागा मिळतात हे आता 1-2 दिवसात जाहीर होईल. पण एक तुम्हाला खात्री देतो की महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत कोणतीही ठिणगी पडणार नाहीये. हे जागा वाटप सुरळीत होणार आहे आणि आज संध्याकाळी किंवा उद्याला हे जागा वाटप फायनलाइज होऊन ते मीडिया समोर मांडलं जाणार. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.